6च महिन्यांपूर्वी एकमेकांवर टीका करणारे, एकमेकांच्या विरुद्ध निवडणूक लढवणारे सोलापूर जिल्ह्यातील नेते मंडळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रमात एकाच स्टेजवर दिसले. ज्येष्ठ नेते स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री devendr fadanvis यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक खासदार आणि 4 आमदारांनी हजेरी लावली. सोबत ठाकरे गटाचे एक आमदारही स्टेजवर दिसले. श्रीपूर येथील कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक सहकारी साखर कारखान्यात आयोजित कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री devendr fadanvis आले होते. त्यांच्या हस्ते जिल्ह्यातील ज्येष्ठ स्वर्गीय नेते सुधाकरपंत परिचारक यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. माळशिरस तालुक्यातील श्रीपूर येथे झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातील एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे सर्व आजी माजी आमदार आणि नेते एकाच स्टेजवर पाहायला मिळाले. काही दिवसांनी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीत पुन्हा एकदा हे विरोधक एकमेकांवर टोकाची टीका करताना पाहायला मिळणार असले तरी केवळ स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्यावरील प्रेमामुळे मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात सर्व कट्टर विरोधक एकत्र बसल्याचे सुखद चित्र संपूर्ण सोलापूर जिल्ह्याने पाहिले. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, मोहोळचे आमदार राजू खरे आणि माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे उपस्थित होते. त्याचसोबत शिवसेना ठाकरे गटाचे बार्शीचे आमदार दिलीप सोपल, सांगोल्याचे शेकाप आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, भाजपचे पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान औताडे आणि विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे उपस्थित होते. वास्तविक स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी अनेक वर्षे जिल्ह्याच्या राजकारणात सर्वच पक्षाच्या नेत्यांशी अतिशय जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे संबंध जोपासले होते. त्यामुळे माजी आमदारांनी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांचे पुतणे माजी आमदार prshant parichark यांनी ऐनवेळी दिलेल्या निरोपानंतरही हे कट्टर विरोधक एकत्र आले. यामुळे आजही स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक हे सर्वच नेते मंडळींसह जनमानसात श्रीमंत असल्याचे पाहावयास मिळत असून माजी आमदार prshant parichark हे त्यांचाच वारसा जपत असल्यामुळे ते जिल्ह्याचे नेते म्हणून ओळखले जात आहेत.